आढळा नदीच्या प्रवाहात एक वासरू मेलेलं टाकलेलं होतं आणि ते वासरू आता त्या पाण्यातनं ओढून आता बाहेर आणून टाकलंय. इथं तुम्हाला ते वासरू दाखवतो. हा ते वासरू तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. इथं खरं तर उभं राहणं अवघड झालं. नमस्कार, मी Sandip Darade, बोला पुढारीमध्ये आपलं अगदी मनपूर्वक स्वागत करतो. आज महाराष्ट्रामध्ये एका बाजूला शेतकऱ्यांची अवस्था बिकट होत असताना शेतकरी कुठेतरी दुग्ध व्यवसाय करताय, शेतीमध्ये वेगवेगळे पिकं घेताय, परंतु पाहिजे त्या पद्धतीचं उत्पन्न शेतकऱ्यांना होत नाही. दुग्ध व्यवसाय चांगला व्हावा म्हणून जर्शी गाया खरं तर गोठ्यांमध्ये आज आहे, त्यामुळे जास्त दुधाचं उत्पादन होतं. परंतु ज्यावेळी जर्शी गायांना गोरे होतात ते गोरे सांभाळणं अवघड आहे, का तर ते गोरे वावरामध्ये नांगराला लावून काही काम करणं शक्य नाही, ते गोरे काही कामाचे नसतात. म्हणून आजपर्यंत महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशामध्ये ज्या ज्यावेळी जर्शी गायांना गोरे झालेत तर ते त्या त्यावेळी कत्तलखान्यांमध्ये देण्याचं काम शेतकऱ्यांनी केलं आहे. तो कितीही माळकरी शेतकरी असो, परंतु ही रियालिटी आहे, ही सगळ्यांना मान्यच करावी लागेल. किंवा ज्या गाया दूध द्यायच्या बंद झाल्या त्या गाया खाटकाला दिल्या जातात, ही पण अतिशय सत्य बाब आहे. परंतु आज काही ठिकाणी हे गोरे घ्यायचं बंद केलंय. खरं तर कत्तलखाने बंद झाले पाहिजे ही प्रत्येक हिंदुत्ववादी व्यक्तीची भूमिका आहे. परंतु दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांनी करायचं काय, ज्यावेळी ते गोरे कुणी घ्यायचं बंद होतं किंवा त्या खाटीक झालेल्या गाया कुणी घ्यायचं बंद होतं, त्यावेळी नक्की त्या शेतकऱ्यांनी करायचं का, अतिशय गंभीर प्रश्न उभा राहिला. आज मी सावरगाव पाट या गावामध्ये आढळेच्या प्रवाहाच्या बाजूला उभा आहे. इथे अशीच एक घटना घडू राहिली. मागील काही दिवसांपासून जवळपास 20-25 जर्शी गायांचे गोरे या सावरगावच्या जंगलामध्ये किंवा नदीच्या जवळ सोडून आणण्याचं काम, सोडण्याचं काम काही शेतकऱ्यांनी केलं. ते काही अर्धवट, काही तरसानी खाले, काही बिबट्यांनी खाले, त्याच्यानंतर ते कुणी पाण्यामध्ये फेकून दिले, कुठेतरी जंगलात पडलेले, त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर प्रदूषण होत आहे. त्यामुळे इथल्या ग्रामस्थांनी खरं तर बोला पुढारीला आज इथं बोलवलंय. ते ग्रामस्थ माझ्यासोबत इथं उपस्थित आहे. त्यांना नक्की या गोऱ्यांमुळं किंवा या गायांमुळं काय त्रास होऊ राहिलाय, याच्यावर यांची व्यथा काय आहे, त्यांचं म्हणणं काय आहे, हे आपल्याला त्यांच्याकडनं आज समजून घ्यायचं. इथं जे ग्रामस्थ आहे आपण त्यांच्यावर बोलूया. साहेब, काय अडचण नक्की, का तुम्ही हा विषय का मांडताय?
अत्यंत वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे. संकरित गाय जी पाळली जाते ती दूध व्यवसायासाठी असते. दूध व्यवसाय करत असताना आज ग्रामीण अर्थव्यवस्थेमध्ये दूध व्यवसाय अत्यंत महत्त्वाचा आहे. तोच शेतकऱ्याला जगवतो, महिन्याला पैसे देणारा तोच एक व्यवसाय असतो आणि तो प्रत्येक शेतकरी करतो. ही झाली एक गोष्ट. दुसरी गोष्ट का त्या दूध व्यवसायातून जे काही समजा एखादी गाईला नर मादी कालवड होते, एखाद्या गाईला गोरा होतो आणि ते गोरे जे असतात ते पूर्वी एक परंपरा अशी होती का ते गोरे विक्री त्याची व्हायची आणि त्याचे 2 रुपये यायचे आणि त्याची ती विल्हेवाट लागायची, कारण तो गोरा कोणी पाळत नाही. शेतीसाठी मशागतीसाठी जे बैल पाळले जातात ते ते जर्सी बैल किंवा संकरित बैल कोणी पाळल्याचं या देशामध्ये काय अजून उदाहरण नाही आहे. आणि मग ते गोऱ्यांची विक्री व्हायची, ती एक व्यवस्था होती आणि त्या व्यवस्थेवर काहीतरी बंधन आले असं समजतंय. काय कत्तलखाने बंद झाले, अमुक तमुक झाले असतील, बरे झाले, त्याच्यावर आम्हाला काही बोलायचं नाही. आमचा मुद्दा कत्तलखाने चालू बंद हा नाही आहे, पण हे जे वासरं आहेत यांची व्यवस्था काय करायची? आज या गावामध्ये परिस्थिती अशी आहे का महिन्याला 25-50 वासरे जन्मतात आणि हा शेतकरी ते वासरे जंगलात आणून सोडतो. ते 2 ते 3 दिवसाचं वय असतं त्यांचं आणि त्या वयामध्ये ते वासरू चारा खात नाही. त्याला 15 दिवस, 20 दिवस, 25 ते 30 दिवस जवळजवळ दूधच लागतं, दुधावरच ते पोचलं जातं, त्यानंतर ते चारा खातं, ते जगू शकतं पुढे. पण तो शेतकरी त्याला महिनाभर चारा खाय होईपर्यंत दूध देत नाही, कारण एक वासरू जगवायला 5 लिटर दूध लागतं. आजच्या भावामध्ये ते 200 रुपयाचं असतं. 200 रुपयाचं दूध एक महिनाभर शेतकरी देत नाही, कारण ते 5 ते 6 हजार रुपयाचं असतं आणि ते 5 ते 6 हजार हाच फक्त नफा असतो शेतकऱ्याला. एक कुटुंब गावामध्ये त्या तेवढ्या पैशामध्ये जगतं. म्हणून हे वासरं विक्री होत होती आणि ती विक्री बंद झाल्यामुळे हे वासरं आता जंगलामध्ये शेतकरी सोडतोय आणि ते वासरं तिथं त्यांचा मृत्यू होतो आणि त्याची दुर्गंधी प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेली आहे. आज नदीमध्येच काही वासरं टाकलेत. आता हा नदीचा प्रवाह हा पुढे जातो, आडाळा डॅममध्ये जातो, पुढे जातो, म्हणजे अशी ही सगळी परिस्थिती आली आहे. याच्यावर शासनाने विचार केला पाहिजे. एकीकडे कत्तलखाने बंद करताना हा विचार कोणाच्या डोक्यात आला नाही. हा झाला एक बाब. काही उत्पन्न न देणाऱ्या गाया असतात, बैलं असतात, त्यांची सुद्धा व्यवस्था काय करावी हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. शेतकरी सांभाळू शकत नाही आणि किती सात्विक शेतकरी असेल, किती भाविक असेल, ज्याला माळकरी म्हणू, कुणी असेल तर तो हा खर्च करत नाही. एका जनावराला 200 रुपये लागतात. अशा प्रकारे इतका मोठा खर्च स्वतःवर करत नाही शेतकरी, 200 रुपये स्वतःवर करत नाही, काटकसर करून तो जीवन जगत असतो आणि हा खर्च तो करू शकत नाही. याची व्यवस्था शासनाने करावी असं आमचं मत आहे. त्यांनी स्वतः येऊन पाहावं, सर्वेक्षण करावं आणि याच्यावर त्यांनी काय असेल तो निर्णय करावा, ही विल्हेवाट लावावी असं आमचं मत आहे.
नक्कीच नक्कीच. आता इथं एक वासरू भाऊ टाकले, कशामध्ये? पाण्यामध्ये टाकलं, ते तुम्ही बाजूला टाकले. इथं गावामध्ये सकाळी तुम्ही म्हटले की सावरगावमध्ये ग्रामपंचायतीला पत्र द्यायचं, ग्रामसभेत मांडायचं, ह्या सगळा विषय आला. हा का विषय पुढे आला?
असं आहे, या रस्त्याने अनेक शाळकरी मुलं येता जातात.
इकडं काही वाड्या आहेत, त्या वाड्यांचे मुलं 100-150 मुलं रोज या रोडने येता जातात, अनेक नागरिक येतात. आता हे जे वासरू हे आमच्या घासात टाकलं, तो घास कसा कापायचा असा प्रश्न तयार झाला, म्हणून ते आम्ही ओढून तिकडं टाकलं. तर त्याच्यानंतर ते कुणीतरी पाण्यात ढकलून दिलं, पण पाण्यातून परत ते कुणीतरी बाहेर काढलं. म्हणजे त्याची अतिशय हेळसांड ह्या गोष्टीची चालू आहे आणि त्याचा त्रास पर्यावरणाला होऊ राहिला आहे. आमच्या शाळेतले मुलं इथं जाताना आता नाक तोंड दाबून जातात. आता आम्हीच तिथं बघायला गेलो होतो कॅमेरा बरोबर, तिथं नाक दाबून जावं लागलं, अक्षरशः उलट्या व्हायचे प्रकार होतात आणि अतिशय घाण म्हणजे इथं होऊ राहिली.
नाही, अंदाजे किती वासरं मागच्या महिनाभरात सोडले असतील?
अंदाजे 50 एक वासरं या परिसरात. समोरच जंगल आहे आमच्या भालदुरीचं, तो भागड्याचा डोंगर, अतिशय सुंदर परिसर आहे इथं. अनेक लोक गाडीवर येऊन तिथं थांबून जेवण करतात, हे करतात. परत आमचे आदिवासी समाजाचे बांधव तिथं राहतात, त्यांनी सकाळी गावात येऊन तक्रार केली आमच्याकडे अक्षरशः का तुम्ही त्याचा काहीतरी निर्बंध करा, आम्ही ग्रामसभा कधी तिच्यात प्रश्न मांडणार आहे. पण मी म्हटलं हा ग्रामसभेचा किंवा एका गावाचा प्रश्न नाही आहे, हा राज्याच्या तमाम आमच्या शेतकरी बांधवांचा प्रश्न आहे. आणि हा प्रश्न आमच्या तालुक्याचे लोकप्रतिनिधी असतील किंवा शेजारचे संगमनेरचे लोकप्रतिनिधी असतील, त्यांनी ह्या प्रश्नावर म्हणजे काहीतरी निर्णय घेऊन आता विधिमंडळ चालू आहे तर विधिमंडळात तो मांडावा, अन्यथा आमच्या शेतकऱ्यांवर अतिशय वाईट अवस्था, वाईट दिवस चालू आहे आता सध्या. आता पावसाने झोडपून काढलंय, दुधाचे बाजार पडलेत, त्यात खाद्याचे दर गगनाला भिडलेत, त्यात हे वासरं सांभाळायचे, भाकड गाया सांभाळायच्या. आमची गाई एक मागच्या आठवड्यात एक गाई बसली, अक्षरशः 2000 रुपयाला, 1 लाख रुपयाची गाई 2000 रुपयाला काही लोक मागत होते. आम्ही ती दिली नाही, आम्ही म्हणलं जाऊन द्या गोठ्यात मरू द्या. पण अशी अवस्था त्या शेतकऱ्याची झालेली आहे, तो एक कुठून सहन करील, कुठून भरून काढील.
नाही, आता ही जी परिस्थिती तुम्ही सगळं व्यथा मांडताय, अगदी सत्य व्यथा मांडताय. कत्तलखाने बंद राहावे ही आपल्या प्रत्येकाची भूमिका आहे, आपण त्याचं समर्थन करत नाही. परंतु दुसऱ्या बाजूला तुम्ही शासनाकडनं काय अपेक्षा करताय, काय आधार द्यावा?
कत्तलखाने तुम्ही बंद करा, चालू करा, याच्यात आम्हाला कुठला इंटरेस्ट नाही. पण आमच्या शेतकऱ्यांचं जे नुकसान होऊ राहिलंय आज, ते वासरं आम्ही सांभाळायचे कसे, त्यांचं संगोपन कसं करायचं? आम्ही कालवडीला दूध पाजताना सुद्धा थोडंफार कमी जादा करतो, तिला 2 लिटर पाजायला सांगितलं तर आम्ही 1.5च पाजतो. म्हणजे शेतकऱ्याचा जीव त्या दुधातच असतो आणि ज्याच्यासाठी दूध व्यवसाय करतोय त्याच गोष्टी जर मिळत नसल्या तर त्यांनी करायचं काय? म्हणून या सरकारनी काहीतरी निर्णय घ्यावा, त्या अन्यथा त्या गोष्टी ज्या आहेत, त्या भाकड गाय असतील, ते गोरे असतील, त्यांचं संगोपन करावं किंवा काहीतरी सरकारने त्यांना अनुदान द्यावा, ते कुठंतरी सांभाळावं. जंगलात कुठं एखाद्या समजा उद्यान असेल जिथं जंगली प्राणी आहे त्यांना ते लागत असेल त्यांना ते पुरवावं, असे काहीतरी शासनाने ठोस निर्णय या बाबतीत घ्यावा. अन्यथा भविष्याच्या काळात या शेतकऱ्यांची याच्यातून मोठी हानी होईल. आमचेच बांधव आहे, जे काही बांधव आहेत आंदोलन करणारे असतील याच्या विरोधात, त्यांना बी आमचा विरोध नाही किंवा कुणाला आमचं काही नाही, ते आमचे शेतकऱ्याचेच मुलं आहे, आम्ही शेतकऱ्याचे, त्यांनी आमच्या बरोबर या प्रश्नात कुठेतरी वाचा फोडावी, हाच आमचा उद्देश आहे.
तुम्ही काय नाव आहे तुमचं?
सुभाष डावळा कातरी.
सुभाष भाऊ, तुम्ही या परिसरात राहताय, इथं वाडीमध्ये राहताय.
हो. हो.
या जंगलामध्ये सगळ्यांचं म्हणणं एक 50-50 वासरं आजपर्यंत सोडले, इथं बाजूला एक वासरू मरून पडलेलं आहे. काय व्यवस्था झाली पाहिजे तुमचा त्रास कमी होण्यासाठी?
नाही नाही, शाळेच्या मुलांना त्रास नको आहे ना, लय दुर्गंध वास येतो इथे.
आणि बिबटे आणि तरसांचं प्रमाण वाढलं याच्यामुळे खाली यायचं वाढलं म्हणजे ते या वासरांना खायला काय केलं पाहिजे शेतकऱ्यांनी?
हो, वाढले. हो. वास.
तिथं सोडलं पाहिजे का नाही सोडलं पाहिजे? काय नाही सोडलं पाहिजे.
नाही सोडलं पाहिजे.
मग शासनाने काय केलं पाहिजे यासाठी?
शासनाने व्यवस्था केली पाहिजे.
व्यवस्था केली पाहिजे. बघा, विषय असा आहे की ह्या सगळ्या मंडळींची व्यथा एकच आहे. कत्तलखान्यांच्या विषयी आमचं काही म्हणणं नाही म्हणताय, ते चालू राहावे बंद राहावे तो शासन स्तरावरचा किंवा इतर भाग आहे. परंतु दुसऱ्या बाजूला जिथं शेतकरी अतिशय त्रस्त झालेला असताना शासनाने याच्यावर पर्याय काढावा. जर्शी गायांचे गोरे आहे ते आवताला चालत नाही किंवा भाकड झालेल्या गाया गोठ्यात सांभाळणं आज शेतकऱ्याला खरंच अवघड झालंय. म्हणून शासनाने खरं तर यावर अनुदान द्यावं, स्वतंत्र गोशाळा उभ्या कराव्या, त्या गायांना त्या गोऱ्यांना चारा द्यावा किंवा कुठं व्याघ्र प्रकल्पात यांना गावागावातनं ते घेऊन जायचे असेल ते घेऊन जावे, परंतु याची व्यवस्था शासनाने लवकरात लवकर करावी. आणि अकोल्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे आणि संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांनाही विनंती आहे, आपण हा विषय विधिमंडळात मांडून या विषयाला वाचा फोडून शेतकऱ्यांना आधार देण्याचं आणि न्याय देण्याचं काम करा. महागाई, बेरोजगारी, इतर सगळ्या गोष्टी असताना शेतमालाला किंवा दुधाला बाजारभाव नसताना इतक्या गंभीर परिस्थितीनं शेतकरी जात असताना आज जर्शी गायचे गोरे सांभाळणं शक्य नाही. आणि त्यात ज्यांनी गोरे जंगलामध्ये सोडले, आपण आत्ताच बोललो त्याप्रमाणे इथं आढळा नदीचा प्रवाह वाहतोय आपण बघताय, आणि आढळा नदीच्या प्रवाहात एक वासरू मेलेलं टाकलेलं होतं आणि ते वासरू आता त्या पाण्यातनं ओढून आता बाहेर आणून टाकलंय. इथं तुम्हाला ते वासरू दाखवतो. हा आढळा नदीचा सुंदर असा प्रवाह आहे, परंतु इथे ते वासरू तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. इथं खरं तर उभं राहणं अवघड झालं अशी सगळी परिस्थिती असताना ते वासरू इथे पडलेलं आणि इथं प्रचंड प्रदूषण निर्माण झालंय, घाणेरडा अगदी खराब असा वास इथे येतोय. अशा परिस्थितीमध्ये जर ही मेलेली जनावरं नदीच्या प्रवाहात आणून टाकण्याचं काम होतंय किंवा इतरत्र सगळ्या जंगलामध्ये आज जनावरं पडली जातात, ही या विषयावर गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे.